Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाळवा, आष्टा आणि Ishwarpur भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आष्ट्यात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. भाजपाचे मंडल अधिकारी अमोल पडळकर आणि अनुप वाडेकर यांच्या हस्ते रवींद्र चव्हाण यांचा सत्कार करण्यात आलाय. पेठ येथे संग्राम महाडिक यांच्या शेतकरी मेळाव्यासाठी आलेल्या प्रदेशाध्यक्षांचा यावेळी सत्कार करण्यात आलाय. यावेळी आष्टा शहरातील विविध मागण्यांचे पत्र देखील प्रदेशाध्यक्षांसह चंद्रकांत दादा पाटील यांना देण्यात आलंय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे आष्टा शहरात जंगी स्वागत करण्यात आले असून यावेळी भाजप समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. भाजपचे मंडल अधिकारी अमोल पडळकर, अनुप वाडेकर यांच्या हस्ते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी आष्टा शहर भाजपच्या वतीने पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना आष्टा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करावा, आष्टा शहरातील सर्वे नंबर चार सहा नऊचा प्रश्न मार्गी लावावा, शहरात औद्योगिक वसाहत निर्माण करावी यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक ॲडव्होकेट चिमण डांगे, प्रसाद पाटील, स्वरूपराव पाटील उपस्थित होते. भाजपचे आबा हसबे, पांडुरंग मोरे, साजन अवघडे, सतीश कुलकर्णी, संदीप कुडचीकर, नरेंद्र घाडगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
Geo Marathi, ते धडक ते धडक.